सार्थ श्रीमद दासबोध दशक सहावा, समास सातवा, सगुण भजन. श्रीराम समर्थ. श्रोत्यांनी श्री समर्थांना विचारले, आत्मज्ञानाची प्राप्ती झाल्यावर हे सर्व दृश्य विश्व मिथ्या आहे असा अनुभव येतो, तर मग भजन का करावे? भजनाने काय मिळते ते मला सांगावे. आत्मज्ञानातून श्रेष्ठ असे दुसरे काही नाही, तर मग उपासना कशाला पाहिजे? उपासनेमुळे लोकांना काय मिळते? तर मुख्य सार अथवा अंतिम सत्य निर्गुण आहे, तिथे सगुण दिसतच नाही, तर मग सगुणाचे भजन केल्याने कोणता विशेष गुण प्राप्त होतो ते मला सांगावे. हे सर्व दृश्य नाशिवंत आहे, तर मग त्याचे भजन कोणत्या कारणासाठी करावे? खरे निर्गुण टाकून खोट्याचे अर्थात सगुणाचे भजन कोणी का करावे? सगुण दृश्य असत्य आहे असा अनुभव आल्यावर मग सगुण अर्थात असत्य देवाच्या भजनाचा नियम कशाला लावून घ्यायचा? सत्याचा त्याग करून अर्थात असत्य पूजनाचा रिकामा गडबड गोंधळ का करायचा? निर्गुण उपासनेमुळे मोक्ष मिळतो असा प्रत्यक्ष अनुभव येतो, म्हणून स्वामीजी आपण मला सांगा की सगुण उपासनेपासून काय मिळते? सगुण दृश्य नाशिवंत आहे असे आपण सांगता आणि पुन्हा त्याचे भजन करावे असे म्हणता, तर मग हे भजन कशासाठी करायचे हे सांगा. स्वामीजी, आपली भीड पडते म्हणून स्पष्ट बोलता येत नाही, तरी पण एरवी मनास काहीच पटत नाही. आपण साध्यच अर्थात ब्रह्मच झाल्यावर मग साधन कशासाठी करायचे? साधन करण्याचे कारणच काय? श्री समर्थ उत्तर देतात. असे श्रोत्यांचे बोलणे गोंधळात पडल्यासारखे श्रोत्यांचे शब्द बोलणे होऊ लागले. तेव्हा वक्ता म्हणाला, त्याचे उत्तर आता ऐकावे. गुरुवचनावर विश्वास ठेवून त्याचे निशंकपणे आचरण करणे हे परमार्थाचे मुख्य लक्षण आहे. गुरुवचनाचा भंग केला तर भलेच काहीतरी आपोआप घडते, म्हणून गुरुची आज्ञा शिरसावध्य मानून सगुण उपासना मनापासून करावी. तेव्हा श्रोता म्हणाला, गुरुदेव, सगुण भजन करण्याचा हेतू कोणता? सगुण उपास्य देवतेने आमच्यावर कोणता उपकार केला आहे? याचा कोणता साक्षात्कार झाला आहे? किंवा त्याने आमच्या प्रारब्धाला लेख पुसून का टाकला आहे? जे होणार आहे ते तर चुकत नाही, तर मग सगुण भजनाने लोकांचे का बरे वाईट होणार आहे? याचा विचार केला तर कोणतीच गोष्ट प्रत्ययास येत नाही. स्वामीजींची आज्ञा मला सर्वस्वी मान्य आहे, प्रमाण आहे, कोणीही ती अप्रमाण का मानेल? परंतु या सगुण भजनाचे फल काय ते मला सांगावे. श्री समर्थ उत्तर देतात. ते म्हणाले, ज्ञान प्राप्त झाल्याची लक्षणे सांग बरे. ज्ञान झाल्यावरही तुला काही कर्म करावे लागते की नाही? भोजन करावे लागते, पाणी प्यावे लागते, मलमूत्राचा त्याग करावा लागतो, ते काही चुकत नाही. संबंधित लोकाचे समाधान टिकावे हे तू जाणतोस. हा आपला, हा परका तू ओळखतोस, हे सर्व चालते. तर मग सगुण भजन सोडून द्यावे हे ज्ञान कसले रे? आत्मज्ञान व सारासार विवेकाने सर्व काही मिथ्या झाले, परंतु या सर्व क्रिया तू टाकून दिल्या नाहीस, तर मग एका भजनानेच काय पाप केले आहे सांग पाहू? साहेबासमोर लोटांगण घालतोस, त्यांच्यासमोर नीचासारखा लाचार होतो, सगुण देवाला तेवढे मानत नाहीस. हे ज्ञान कुठले रे? ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी देवसुद्धा ज्यांच्या आज्ञेत वागतात त्या देवाधिदेवाचे भजन तुझ्यासारख्या किंचित मानवी रंकाने केले नाही तर मग त्यामुळे त्यांचे काय जाणार आहे? आपल्या कुळाचे दैवत श्रीरामचंद्र आहे. श्रीरामकृपेने आपला परमार्थ चालतो. तो समर्थाचाही समर्थ असून त्याने देवांना बंदिवासातून सोडवले. त्याचे आम्ही सेवक दास आहोत. याची सेवा उपासना केल्यानेच आम्हास ते ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. यावर जो अविश्वास दाखवेल त्याचे अधःपतन होईल. सद्गुरू सारासार विचाराने सार अर्थात निश्चयात्मक ज्ञान सांगतात, त्याला असार कसे म्हणावे? तुला हा विचार काय सांगावा, हे सर्व शहाण्या माणसांना माहीत असते. ज्याप्रमाणे राजपदापासून एखादा दुर्दैवी करंटा राजपुत्र च्युत व्हावा, त्याप्रमाणे थोर ज्ञानी पुरुषांच्या मनातून उतरणे ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे, करंटेपणाचे आहे. मी मोठा ब्रह्मज्ञानी आहे असे ज्याला वाटते तो खरा ब्रह्मज्ञानी नाहीच. त्याचे सूक्ष्म निरीक्षण केले तर तो ज्ञानी नसून देहाभिमानी आहे हे प्रत्यक्ष दिसून येते. एखादा आत्मस्वरूपाने अनुसंधान ठेवत नाही आणि आपण अनुसंधान ठेवीत नाही असे म्हणतही नाही. अशी अवस्था जिथे असते तिथे देहाभिमानाची कल्पना त्याच्या अंतःकरणात गुप्तपणे वास करते असे नक्की समजावे. अशा माणसाला धड आत्मज्ञान नसते किंवा त्याची धड सगुण भक्तीही नसते. तिथे फक्त देहाभिमान मात्र असतो. याबद्दल कल्पना कशाला करायची? तर तुझाच प्रत्यक्ष अनुभव आहे. तर आता यापुढे असे वागू नकोस. श्रीरामचंद्राच्या उपासनेला लाग, म्हणजे सत्य व शाश्वत असे ब्रह्मज्ञान प्राप्त होईल. सगुण ईश्वर दुर्जनांचा संहार करतो आणि आपल्या भक्तांना सांभाळतो असा हा त्याचा चमत्कार प्रत्यक्ष अनुभवास येतो. त्या श्रीरामचंद्राची कृपा झाली की मनात जो संकल्प धरावा तो पार पडतो, सर्व विघ्ने पार नाहीसे होतात अशा प्रत्यक्ष अनुभव येतो. आम्हास श्रीरामचंद्र भजनानेच ज्ञान प्राप्त झाले. श्रीराम भक्तीमुळेच आमचे महत्त्व जगात वाढले. म्हणूनच तू प्रथम सगुणाची उपासना कर. सगुण उपासनेने आत्मज्ञान होते हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. आणि हे तुला खरे वाटत नसेल तर तू स्वतः सगुण उपासनेने साक्षात्कार करून घेऊन निश्चयाचा अनुभव घेऊन पहा.
सर्व कार्यकर्ता श्रीराम आहे हे अंतःकरणात ठसवून श्रीरामचंद्राचे स्मरण करून कार्यास आरंभ करावा, म्हणजे हे सर्व कार्य तात्काळ यशस्वी होते, सिद्धीस जाते. कर्ता राम आहे, कर्ता मी नाही अशी दृढ भावना ठेवणे यास सगुण निवेदन म्हणतात. निर्गुणाच्या ठिकाणी अनन्य म्हणजे निर्गुण स्वस्वरूपाकार होणे हे सगुण विवेचन होय. दोन्ही अनन्य निवेदनात अहंकार उरत नाही. मी कर्ता आहे या भावनेने कर्तेपणे स्वतःकडे घेऊन कर्म केले तर आपल्या मनासारखे काहीच घडवून आणता येत नाही. याचा अनुभव पाहायचा असेल तर तो आपल्या जीवनात लगेच पाहता येतो. मी कर्ता आहे असे तू म्हणतोस, त्यामुळे तू दुःखी कष्टी होतोस. तेच राम कर्ता आहे असे तू म्हणू लागलास तर मग तुला यश, कीर्ती व प्रतापही प्राप्त होईल. मी कर्ता आहे या एका भावनेच्या पायी आपल्याला देव अंतरतो, तर देव कर्ता आहे या भावनेच्या पायी भगवंत आपल्यावर कृपादृष्टी करतो. आपला या जगजीवनातील काळ आहे 2 दिवसाचा आणि भगवंत आहे अनंत काळाचा. आपल्याला फारच थोडे लोक ओळखतात, परंतु देवाला सारे त्रैलोक्य ओळखते. परंतु श्री रघुनाथांची भक्ती करावी. जो श्रीराम उपासना करतो त्याला पुष्कळ लोक मानतात. ब्रह्मादिक देवसुद्धा श्रीराम उपासनेमध्ये मनापासून मग्न तत्पर आहेत. आम्ही भक्त आहोत, परंतु ज्ञानाच्या अहंकाराने जर आम्ही सगुण उपासना करणार नाही तर अभक्त होऊन दोषाने पतन पाहू, दुर्गतीला जाऊ. मोठा ज्ञानी आहे या अहंकाराने श्रीराम उपासनेची जर कोणी उपेक्षा केली तर त्याचा त्याला परिणाम भोगावा लागेल, हे ज्याचे त्याने पाहून घ्यावे. श्रेष्ठ पुरुषांना स्वानुभवाच्या उलट अयोग्य असलेले ते कधीही त्यांना मान्य होत नाही. देहाने सगुणाची उपासना करायची, विवेकाने मीपणा नाहीसा करायचा. सत्पुरुषाच्या जीवनातील ही आतील व बाहेरील अवस्था असते. अर्थात संत जीवनाचे रहस्य देवाने भगवंताचे सगुण पूजन व मनाने स्वस्वरूपाचे अनुसंधान अशा पद्धतीने केले आहे. भगवंताच्या भजनाने सगळे दृश्य मिथ्या आहेत याचा अनुभव येतो. ज्ञानी पुरुषाच्या मताने हे संपूर्ण दृश्यविश्व स्वप्नासारखे आहे. स्वप्नातील विचार व्यवहार जसा खोटा असतो त्याप्रमाणे या सृष्टीची रचना खोटी अर्थात मिथ्या आहे. दृश्याचे हे खोटेपण साधू पुरुषांना कळून येते. श्रोत्यांची शंका अशी होती की दृश्य जर खोटे आहे तर ते आम्हास दिसते का? याचे उत्तर पुढील समासात सांगितलेले आहे. समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.